घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत सेंट्रल बिल्डिंग पुणे या ठिकाणी कला व क्रीडा सेवा संचालनालयाच्या समोर हडपसर येथील ग्लायडिंग सेंटर आहे. त्या ग्लायडिंग सेंटरचं खाजगीकरण, केंद्र सरकारने खाजगीकरणाचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी लाक्षणिक उपोषण आंदोलन केलेलं आहे. आंदोलनकर्ते आज आपल्या सोबत आहेत. आंदोलनकर्त्यांचं नाव आहे हरिदास चंद्र भिसे. ते शौर्य करिअर अकॅडमी हडपसरचे संचालक आहेत. आपण त्यांच्याकडून याविषयी सविस्तर जाणून घेत आहोत की तुम्ही आंदोलन कशासाठी करताय?
नमस्कार, मी हरिदास भिसे, शौर्य करिअर अकॅडमी संस्थापक, हडपसर. या ठिकाणी हडपसरमध्ये जे ग्लायडिंग सेंटर आहे, या ग्लायडिंग सेंटरमध्ये कमीत कमी 250 ते 300 एकर जागा आहे आणि ह्या जागेमध्ये सकाळी आणि संध्याकाळ सर्व मुलं व्यायाम, ग्राउंड करत असतात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असणारे गरीब जे आजारी लोक आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळे आजार असणारे लोक त्या ठिकाणी येऊन योगासने आणि वेगवेगळ्या प्रकारे आपला व्यायाम करून त्या ठिकाणी शरीर सुदृढ करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आता काही दिवसापूर्वी मला त्या ठिकाणी समजलं की ती जी जागा आहे ती केंद्र सरकार सध्या PPP वरती देणार आहे आणि हा जो निर्णय आहे तो अतिशय घातक निर्णय केंद्र सरकार या ठिकाणी घेत आहे. आमचा या गोष्टीला पूर्णपणे निषेध आहे, आमचा विरोध आहे. तर त्या ठिकाणची जी जागा आहे, खऱ्या अर्थाने आजपर्यंत ज्या पद्धतीने सर्वसामान्य समाज त्या ठिकाणी व्यायाम करत आहे आणि व्यायामाची ताकद निर्माण करणं, व्यायाम करणं काळाची गरज आहे. यामुळं त्या ठिकाणी आपल्या हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटर या ठिकाणी क्रीडा संकुल उभं राहावं आणि क्रीडा संकुलाची मान्यता त्या ठिकाणी यावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यासाठी मी आंदोलन करत आहे. जय भारत, जय हिंद.
यासाठी आपण कुठे पाठपुरावा केलाय? पत्रव्यवहार कुठल्या अधिकाऱ्यांना, कुठल्या नेत्यांना भेटलात का?
हा सर, या ठिकाणी मी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ग्लायडिंग सेंटरचे अधिकारी जे आहेत त्यांना मी त्याच्याबद्दल लेटर दिलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या 8 ते 15 दिवस झालं मी सर्व त्या ठिकाणी मुलं जी व्यायाम करतात किंवा जे काही वृद्ध त्या ठिकाणी व्यायाम करतात त्या सर्वांचा सह्यांचा मोहीम मी राबवलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अप्पर कलेक्टर यांनाही मी लेटर दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही पोलीस प्रशासन आहे त्यांनाही मी सगळ्या प्रकारचे लेटर देऊन मी माझी जे काही उपोषणाची जे काही हे आहे ती मांडलेली आहे परिस्थिती.
हा.
जे आपले पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ हे संबंधित विभागाशी येतात, त्यांच्याकडे आपण काय पत्रव्यवहार किंवा काय भेटण्याचा प्रयत्न केला का? त्यांच्या कानी हा विषय घातला?
तर त्यांच्याहीपर्यंत आम्ही हा सर्व विषय पोहोचवतोय. माझे सहकारी त्यांच्याकडे गेलेत, तर कोणालाही आम्ही याच्यामध्ये टाळत नाही आहे. तर पुणे जिल्ह्यापासून ते दिल्लीपर्यंत सगळ्या लोकांना, जे काही अधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना आपण रितसर अर्ज देत आहोत. त्याच्यामध्ये पहा, मुख्यमंत्र्यांनाही अर्ज आपण कोड केलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी आहेत त्यांनाही आम्ही दिलेला आहे. त्याचप्रमाणे क्रीडा मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनाही आम्ही अर्ज पाठवलेले आहेत.
हडपसर वासियांना, पुणेकर वासियांना काय आवाहन करतात?
मी हात जोडून विनंती करतो सगळ्यांना की ग्लायडिंग सेंटर हे आज असं ठिकाण आहे की अशी जागा परत मिळणे नाही, अशी जागा परत होणे नाही. त्यामुळं ग्लायडिंग सेंटरच्या या सेंटरमध्ये सर्वसामान्यांना व्यायाम करता यावा म्हणून क्रीडा संकुलाची मान्यता जी काय मागणी आपण करतोय त्याला सर्व लहान थोरापासून सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. आणि ही मागणी आपण सर्वांनी केली, सपोर्ट केली तर निश्चितपणे मला वाटतं, मला विश्वास आहे की ही मंजूर होऊ शकते.
या प्रसंगी जन आंदोलन उभारण्याची काय तयारी आहे?
100% आम्ही जन आंदोलन उभं करणार आहोत. ही आमची सुरुवात आहे. जर त्या ठिकाणी आम्हाला आमच्या पद्धतीने जर न्याय नाही मिळाला तर तशा प्रकारे आंदोलन आम्ही करणार आहोत.
धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, सात मराठी न्यूज.